आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना.
जोर कोणाचा आहे?
आम्ही आता आम्हाला आहे कुणाचा आहे?
हं? लाडक्या योजनेत तरी पैसे मिळाले का? लाडक्या योजनेत पैसे मिळाले का?
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले तर की लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले तर मग त्याला द्यायचं आहे ना मग.
हा, त्यांनाच देणार हा हा.
होय.
काय काय केलंय
आबानं काय आमच्या पाणी डोंगरान धोंडावरून पाणी नेले.
गावाला? मग सावकारने कामं केलेत का नाही?
सावकारने कामं केली असतील की पुन्हा केली असतील की पुन्हा केली असतील ती बघितलं न.
हा, काय सावकार काय म्हणलं?
सावकार बी आमचा आणि तो तो आबा बी आमचाच हो.
हा,
तो गरीबच माणूस आहे सावकार वगैरे आबा.
गरिबांचा आबा आहे म्हणतात.
हां,
मग जोर कोणा तुमच्या गावात जोर कोणाचा आहे?
आमच्या गावात दोन पार्ट्या आहेत बघा.
हा,
आबाकडे लई पार्टी मोठी, आबाकडे आबाला
कोणाकडे जास्त मतदान कोणाला मिळणार? आबाला.
ते पडून द्या नाही, येऊन द्या, पडून द्या नाही, पण तिथपासून ते या वडलापासूनच आमचा गाव विरुद्ध आहे.
होय. तुमच्या मा कोणा जोर आहे?
कोरे
सावकर साहेबांचा का? त्यांचंच का? का त्यांनाच मतदान का म्हणलं, आबांना का नाही?
आबाला आहे.
आबाला बी आहे.
हाय दोन्ही पण आहेत.
अहो मग दोन्ही पार्टीचा आहे.
होय,
लाडक्या योजनेचे पैसे मिळाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
हा मिळाले.
पण आता जे शिंदे सरकारने जी काही कामं केलं त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
काय आता दोन्हीकडे बी मतदान आहे, सावकारालाच की सावकार.
सावकारांना पण सावकारच का?
होय, सावकार कामं करतो ना, कामं केल्याशिवाय कामं सगळे कामं त्यांनीच केले.
आबांच्या पेक्षा हा, काय काय गावात कामं केलं तुम्हाला?
तलाव होत नव्हता तर तलाव झाला, हे विचार करा, नाही तर होत नव्हता आपला तलाव.
हा हा हा, बरोबर. म्हणजे तुमच्या सोनुर्ले भागातलं जे तुमची नदी आहे, काय नदीच नाव द्या?
हा होय, मनगिरी.
हा, मंगेरी नदीला जे पाणी नव्हतं ते आता त्या तलावामुळे पाण्याचा प्रश्न सुटणार आहे.
हा, पाणी झालं, पाणी भरपूर झालं. होय, भरपूर पाणी झालं आता.
पैसे ह्यांचं खाल्यात म्हणजे ह्याची मध्ये आहे पैसे.
लय लाड ह्यांचं आमच्या योज लाडक्या बहिणीचं.
होय, द्या पिटी का नको.
मग तुमच्या कोथळीत कोणाचा जोर आहे?
आम्ही लाडक्या बहिणीचे पैसे का हे जे खाल्यात पैसे त्याला देणार मला
हा, नवा पेन्शन मिळते का ना तुला पेन्शन?
नाही. नाही,
हा, पेन्शन केलं ना गावातल्या पुढारी तुझी?
आता गावात पुढारी करते पेन्शन.
तुला विधवा विधवा असल्यामुळे श्रावण बाळची पेन्शन पाहिजे, मिळायला पाहिजे.
नाही बाबा, आम्हाला मिळत नाही.
मग तलाठी वगैरे किंवा पोचलेत का? ग्रामसेवकनी काय सांगितलं नाही योजना?
काय काय नाही सांगितलं.